Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
या बरं इकडं. कुठून आला तुम्ही महाराज?
सर, मी धाराशिववरून आलेलो आहे.
धाराशिववरून आलाय.
हा, गाव माझं वाशी तालुका, गाव घाटपिंपरी. हा,
काय करता तुम्ही मग?
काय साहेब, परिस्थिती थोडी बेकारच आहे मराठवाड्यात. वस्तुस्थिती अशी, जर खरंच तुम्हाला द्यायचं असलं टी व्हीला तर मग मी सांगतो माझं वैयक्तिक, माझी मुलगी दहावीला ऐंशी टक्के आणि माझ्याच आरक्षण बंधूची साठ टक्के, लातूरला शिव शासकीय कॉलेजला लागली आणि मला श्रीगोंद्याला एक जेमतेम ऐंशी हजार रुपये खर्चापर्यंत लावावं लागले, डोनेशन फीस, हॉस्टेल फीस. मग मी तर मला ऐंशी हजार रुपये मी गावात कमवू शकत नाही. तसं पाहिजे असेल तर मी आज सरकारमध्ये, सरकारच्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला आहे डांगे चौकात पुण्याला, डेअरी फार्ममध्ये.
पुण्यात काम करता, राहायला धाराशिवला.
हां, नाही तर राहायला पुण्या डांग्यात तिथं आलो आहे आता कामाला, अड्डा पुण्याला आलो आहे. गावातून तर ऐंशी हजार रुपये खर्च करू शकत नाही मी. मग मला इथं आपलं शासनाचं दहा बारा हजार रुपये पगार आहे आणि राहायला रूम आहेत. आम्ही नवरा बायको इथंच काम करतो आहोत, डेअरी फार्म ताथवडे डांगे चौकला. तिथून मी लेकरं शिकवू शकतो. पण जर आरक्षण असतं तर मला थोडं मला सुद्धा मुलगी थोडी माझी चांगल्या कॉलेज लागली असती आणि सहजासहजी शिकवल्या झालं असती. मला गाव सोडून तीनशे किलोमीटर येऊन हा एक म्हणजे समजा कुठलं काय जीवाची चैन आहे न करता लेकराला पैसे द्यावे लागते. मग एवढी दुपळी एवढं कष्ट करून बी शेवटी ऐंशी मार्क घेऊन तरी त्यांनी काय फायदा, वीस मार्क असतात ना. तर आम्हाला कोणाचं काढून आरक्षण घ्यायचं नाही किंवा आम्हाला भीक मागायची नाही. सर, आम्ही आमचा हक्क मागतोय. तुम्ही म्हणता हिंदू खतरे में है, साहेब आम्ही बी हिंदूच आहेत ना. हिंदूंच्या सणाला तुम्ही म्हणताय साहेब धोका, साहेब आम्ही कोण आहेत? साहेब, आम्ही बी हिंदूच आहेत. आम्हाला पन्नास टक्के जास्त समावेश करून घ्या. मराठवाडा साहेब बरंच ते बिकट आहे. आणि साहेब तुम्हाला जरी वाटत असलं की मी सरकार आहे, आमच्यापाशी बहुमत आहे, साहेब ही धोक्याची घंटा आहे, चांगलं नाही, चांगलं नाही. मावळ मावळमध्ये अजित पवारांनी खुर्ची केली, अजित पवार साहेबाला खुर्ची सोडावं लागली, शरद पवार साहेबाला सोडा. आता त्यांनी काय केलं, चोऱ्या करून इकडे तिकडे गेलो तो बाजूचे. पण साहेब तुम्हाला जर चांगलं म्हणून राहायचं असेल तर आम्हाला काहीतरी द्या आणि आमचा प्रश्न लवकर सोडवा, नाही तर येणारा काळ हा तुमच्यासाठी साहेब गंभीर वाईट येणार आहे. मी वैयक्तिक माझं सांगतो, मी एकतर नथुराम गोडसे होईल किंवा शहीद भगतसिंग होईल, ह्या दोन्हीपैकी एक कोणतरी गावात करून जाणार आहे, तसा जाणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. हर हर jarange, घर घर jarange.
काय काय म्हटले तुम्ही आता शेवटी?
आता मी देशातल्या दोनच गोष्टी करेन, एक तर शहीद भगतसिंग होईन ते जातीसाठी मरण, किंवा मला नथुराम गोडसे होऊन गोळ्या कोणाला तरी घालू लागतात. मी एवढे दोन पर्याय करून गावाकडे जाणार आहे, त्याशिवाय जाणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
पण पण jarange म्हणतात इकडे, म्हणजे मला त्यांच्या भावना समजून घेतलं पाहिजे.
हर हर jarange, घर घर jarange.
पण ठीक आहे, माझं काय म्हणणं आहे, jarange म्हणतात आंदोलन शांततेत करायचंय, सगळ्या गोष्टी नीट मार्गी लागल्या पाहिजेत.
साहेब आंदोलन तर शांततेत करणारच आहेत आम्ही, पण कव्हर करणार आहेत. पाटील पाटलाकडचं तुम्ही नाहीच लक्ष दिलं आणि पाटलाचं काय बरं वाईट झालं तर मग आम्हाला शेवटी दोन पर्याय आहेतच ना.
पण सरकारला तुम्ही आता अल्टिमेटम देताय, सरकार तुम्हीच निवडून दिलं की हो, आपलीच ही सगळी लोक मतांना उभी होती.
झालं साहेब काय आता असं झालंय, स्वतःसाठी लय मोठं आणि दुसऱ्यासाठी सोड. साहेब तुमच्यासाठी आम्ही एकशे अडतीस दिलेत, तुमच्यासाठी साहेब आम्ही एकशे अडतीस दिलेत. साहेब दोन हजार चौदाला जे अजित पवारांच्या विरोधात तुम्ही सिंचन घोटाळ्याचा बैलगाडी भरून पुरावा घेऊन गेलो साहेब, बारकाईने अभ्यास करा, तुम्हाला ह्याच मराठ्यांनी सत्तेत बसवले दोन हजार चौदाला. एकोणीसला साहेब तुम्हाला बसवलं, नंतर तुम्ही काय काय करून आला त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही, ती तुमची तुम्हाला लक लाभ. पण साहेब तुमच्यासाठी दोन वाजता राष्ट्रपती राजवट उठते, जगात जगात कधीच नाही साहेब. आणि पाच वाजता शपथविधी होतो साहेब तुमच्यासाठी. आमच्यासाठी साहेब थोडं तरी हो, आम्ही काय मागू मागतोय पन्नास टक्केच्या आत द्या आम्हाला काहीतरी हक्काचं द्या, आम्ही एवढंच मागतोय. आम्ही काय तुम्हाला आमदार मागत नाहीत, मंत्री मागत नाहीत, अगर काय कुठलं पद मागत नाही साहेब, आम्ही आमचा हक्क मागतोय. आम्ही बेदेशातले आहोत, आम्हाला पन्नास टक्केच्या द्या, अशी आमची विनंती आहे सरकारला. बघू सरकार काय करेल ती.
तुम्ही आता उल्लेख केला ते मला खरंच सांगा, ते आहे का हिंदू खतरे में आहे का, काय झालंय नक्की?
अहो हिंदू खतरे में कुठला, तुम्हाला खुर्चीवर जायचंय म्हणून हिंदू खतरे में, तुम्हाला खुर्चीवर जायचंय. आता शिक देण्यात आले की आपल्या गोष्ट खरी की देशामध्ये अजेंडा काय राबवला चाललाय. अरे हिंदू खतरे में, हिंदू खतरे में, अरे मग निम्या हिंदूला आरक्षण, निम्या हिंदूला का नाही? आम्ही हिंदू नाहोत का? हिंदू खतरे में नाही ही म्हणायला आहे फक्त, ही फक्त म्हणायला आहे आणि मतदान हाणायला आहे. आता ध्यानात यायला वरवर, पण थोडा काळ जाईल. काँग्रेसची सत्तर वर्ष संपलेत साहेब, काँग्रेसची सत्तर वर्ष संपल्यात, बली बली आत गेल्यात, बली बली आत गेल्यात साहेब. आपल्याला सुद्धा तुम्ही नाही व्यवस्थित वागले तरी परिणाम येईल, आपले सुद्धा दहा पंधरा वर्ष संपून जातील. वेळ साहेब कुणासाठी राहिलेला नाही, सत्तर वर्ष संपल्यात. आणि साहेब तुम्ही आत घेतलंय कुणाला? अहो बा नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुमची जाहीर सभा आहे नांदेडला, हे अशोकराव चव्हाणांचा आदर्श घोटाळा साहेब, त्यांनाच तुम्ही मांडीवर घेऊन बसलाय साहेब. महाराष्ट्र सदन खाल्लं, त्या भुजबळांना तुम्ही अटक केले, त्यांनाच तुम्ही घेऊन बसलाय साहेब. जरा बारकाईने अभ्यास करा. सिंचन घोटाळा त्याच अजित पवारांना साहेब घेऊन बसलाय साहेब. हे चाललंय काय? तुमची तुम्हाला सत्ता लकलाभ, आणखी काय करा, आम्हाला देणं घेणं नाही, आमच्या हक्काचं आम्हाला द्या, आम्ही काय तुम्हाला मागत नाहीत. आणि साहेब मी माझ्या माहितीचं सांगतो, माझा आधार कार्ड नंबर देतो, माझा मतदान कार्ड नंबर देतो, आणि माझ्या मतदारसंघामध्ये तालुका वाशी आदरणीय वंदनीय तानाजी सावंतांचा आरोग्यमंत्र्यांचा मतदारसंघ आहे, त्या गावामध्ये जाऊन चौकशी करा की माझं मतदान कोणाला पडलंय. अरे माझं मतदान तुम्हालाच पडलंय आणि तुम्हालाच पडन, पण आमची थोडी कदर करा. आणि जर तुम्ही नाही कदर केली साहेब, हाच मतदार होता काँग्रेसची सत्तर वर्ष निवडून देणारा, आणि हाच मतदार आहे काँग्रेस तुम्हाला संपवणारा. आणि काँग्रेस नेते कुठे साहेब आज? सर जेलमध्ये कुठे, इकडे तिकडे, तीच परिस्थिती तुमची होईल. म्हणून अशी विनंती साहेब, आमच्याकडे थोडं बघा आणि आमचं आम्हाला द्या, एवढी एक आमची तळमळ विनंती आहे. आणि खास करून साहेब मी आणखी एक मुद्दा सांगतो, एकोणीसशे दोन हजार पंच्याण्णव शहाण्णवच्या आसपास, किंवा आता मला सांगता येणार नाही साहेब करेक्ट, माझ्या भावाला अठ्ठावन्न टक्के दहावीला आणि आरक्षण बंधूला अठ्ठेचाळीस टक्के.
आरक्षण बंधू माझा अठ्ठेचाळीस टक्क्यावर लागला. आमच्याकडे काय पैसे भरा त्यावेळेस पैसे भरायचे होते दहा हजार डी एडला साहेब, पण नव्हते. मग आमचा भाऊ पुण्याला आला आणि ट्रक ड्रायव्हर झाला. ट्रक ड्रायव्हर झाल्यावर साहेब व्यसनी बनला आणि साहेब दोन हजार दहाच्या आसपास अपघातात मेला. साहेब हे कशामुळं? जर आरक्षण असतं तर माझा भाऊ साहेब मला सुद्धा आज बघायला मिळाला असता. अठ्ठावन्न वर्ष लागू शकला असता साहेब, बेचाळीस वर्ष लागला, अठ्ठावन्न वर्ष का लागला नाही? हे साहेब येत आहे. म्हणून मला असं वाटतं आपला भाऊ मेला, आरक्षण नव्हतं म्हणून मेला, आपण आरक्षणासाठी मरावं आणि त्याच तयारीने आलो साहेब मी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जोगेश्वर.
नाही बरं, ऐका ऐका ऐका, मला जरा थोडं जाणून तुमच्याकडून याच्यासाठी घ्यायचं. या इकडे यासाठी एक मिनिट, इकडे पाठीवर पण काय केलंय का?
हां,
एक मिनिट, काय दाखवा बरं, काय लिहिलंय? पाटील पाटील लिहिलंय, एक मराठा लाख मराठा. आणि फ्रंटला काय केलंय? पुढं काय केलंय?
हिरा.
हिरा, कोहिनूर. कोहिनूर तिकडे नेला की इंग्रजांनी? कोहिनूर इंग्रजांनी नेला.
पण देशात होती ना आपल्या कोहिनूर नेला, पण ते आपल्या देशात होती ना, कुणी आणला हिनूर? तसं jarange patil आमच्यात आहे, jarange patil आमच्यात आहे. ती चोवीस कॅरेटची नाही, न विकणार आहे, न विकणार आहे. बाबांनो, मी पुण्याहून येताना मला एका पोलीस अधिकाऱ्यांनी पाचशे रुपये काढले आणि म्हणले साहेब धरा. मी म्हणले जा आरक्षणाला चाललो. तर मी साहेब ती पाचशे रुपये घेतले नाही. ती म्हणले घ्या की. म्हणलं नका साहेब, माझ्या पैसे आहेत. ते म्हणले किती? म्हणलं दोनशे रुपये बास होते. म्हणलं मला जायला वाण फुकट आहे, यायला फुकट आहे. म्हणले पैसे का घेणार? म्हणले नाही. म्हणले बाबा म्हणून jarange patil आज जगामध्ये गिरीज बुकात नोंद घ्यावं लागेल, फक्त विकणारा माणूस नाही म्हणून. चोवीस कॅरेट सोनं आहे ते jarange patil.
तुम्ही तुमच्या मुलीबद्दल मला सांगत होता, तुम्ही तुमच्या लेकीबद्दल सांगत होता मला. किती मुली तुम्हाला? एकच
मला दोन मुली सर. मी थोरली मुलगी साहेब मला दहावीला तिला शहाऐंशी टक्के होते, पण परिस्थिती सर मी शिकू शकलो नाही आणि तिचं लग्न केलं मी. आणि मग माझ्या चुलत चुलत भावानी, त्यांचे वडील शिक्षक असल्यामुळं त्यांनी मुलं शिकवली सर. मग त्यांची मुलं नातरुंड आज फोर व्हीलरवर येत सर गावात, त्यांचं चांगल्यापैकी पुण्यासारख्या शिकणे घरं बिरं सगळं चाललंय. मग माझी बायको म्हणली मला, त्यांची लेकरं शिकली म्हणून त्यांच्याकडे बंगलेत, गाड्यात, गोड्यात सगळं व्यवस्थित चाललंय, आपलं काय? म्हणले हाय हाय नाही नाही, पोरीला शिकवा. अरे मी म्हणलं गावात शिकू शकत नाही मी, पोरगी शासकीय नंबर लागू शकत नाही. मग श्रीगोंद्याला चौकशी केली त्याच मुलीनं माझ्या, म्हणजे आरक्षण बंधूच्या मुलीनंच मला त्या मुलीला लावलं. श्रीगोंद्याला सोनिया गांधी म्हणून कॉलेज आहे नागवडे पाटलांचं, त्यांनी मला डोनेशनला सांभाळून घेतलं. मा तुम्हाला काय द्यायचं द्या म्हणले, तुम्हाला काय द्यायचं द्या म्हणले, मी कुणाकून काय बी घेईन.
डोनेशनला सांभाळून घेतलं.
मी म्हणलं दहा हजार देतो, म्हणलं द्या.
दहा हजारात ऍडमिशन केलं.
दहा हजार त्यांनी ॲडमिशन दिलं. शाळेची फीस म्हणले मी कुणाकून काय बी घेतो, तुम्हाला काय द्यायचं द्या. म्हणलं मी वीस हजार देईन, ती म्हणले द्या. पण हॉस्टेलचे म्हणले आहेत तेवढे भरावं लागते, हॉस्टेल आपलं नाही, हॉस्टेलला सदतीस हजार रुपये तेवढे म्हणले तुम्हाला भरावं लागतील. मग मी बायकोला म्हणलं आपण गावात एवढे पैसे देऊ शकत नाही. ती म्हणले आपण गाव सोडून जाऊ, कुठंतरी कामाला जाऊ, पण लेकरं शिकू.
तर त्या पद्धतीने सर मी आता पुण्याला मध्ये काम करतोय, मुलीला शिकवतो. पण ही पाळी माझ्यावर दुसऱ्यावर येऊ नये म्हणून आरक्षण द्या, आम्हाला बी हक्काचं काहीतरी द्या. शिंदे साहेबांनी घोषणा केली मुलींना शिक्षण फुकट आहे. कुठे आहे साहेब फुकट? माझं नाव नंबर सगळं लिहून घ्या साहेब, आणि जर खोटं बोलत असलं तर मला गोळ्या घाला. फुकट नाही साहेब शिक्षण, उगं म्हणायला हे द्या कवाय सर. मोठ्याचं जातं झाकून, मोठ्याचं बारक्याचं बघा वाकून आणि मोठ्याचं घ्या झाकून. मोठ्या साहेबांची घोषणा खोटी. माझ्याच मुलीला डोनेशन भरायची पाळी आली साहेब, माझ्याच मुलीला हॉस्टेलला फीस भरायची पाळी आली. मग कुठं फुकट आहे साहेब? फुकट नाही म्हणायला. ज्यावेळेस मला अनुभव आला त्यावेळेस मला कळालं फुकट नाही.
लहान मुलगी आहे तुला?
आता अकरा, आता दुसरं वर्ष इंजिनिअरिंगचं, हां, आणि मुलगा तिसरीला आहे.
लहान मुलीचं दुसरं ओके, मुलगा तीन आहेत तुम्हाला.
तीन आहेत मला पण
बरं, मग आता तुम्ही कामधंद्यासाठी पुण्यात आलाय, घरी शेती आहे का?
आहे शेती. काय शेती कोरड भाऊ आहे, मी ठोक्यान देऊन आलोय दुसऱ्याला करायला पंधरा हजार रुपयाला एक वर्षात.
वर्षाचे पंधरा हजार रुपये.
आणि मग काय पिकतंयच काय त्या ते म्हणलं यंदा पाऊस पडलाय काय पिका. अडीच एकर शेती आहे माझ्याकडे, मी लबाड बोलणार माणूस नाही. अडीच एकरला तीन गुंठे कमी, जर एक गुंठ्यावर निघाला तर मला इथं गोळ्या घाला. अडीच एकर शेती अशी, जास्त पाऊस झाला तर चिबडती, कमी पाऊस झाला तर काय येत नाही, तळेची जमीन आहे. मग ती मला काय तू पंधरा हजार रुपये देतो म्हणला. मी म्हणलं मला खाय पुरतं दी, ज्वारी आणि गहू खाय पुरता दी म्हणलं मला एक वर्षाचा. ती म्हणला पंधरा हजार देतो. त्याला काय तीस एक हजार होते नाही तर नाही बी होते. नांगरट आहे, पेरणी आहे, खत आहे, खताचे असले आवचे भाव झाले. दोन हजार नऊला चौदाला खताचं पोतं होतं साहेब नऊशे रुपयाला, आज झाला अठराशे रुपयाला. दोन हजार चौदाला साहेब गॅस होता साहेब चारशे रुपयाला, आज झाला नऊशे रुपयाला. साहेब महागाई भरपूर वाढली. पेट्रोल होतं साहेब सत्तर रुपये झालं शंभर रुपये, आणि मजुरी साहेब त्याच जागेवर. मी आज चारशे रुपये हजेरीने काम करतोय पुण्यात, शासनाकडे रेकॉर्ड आहे त्याचं. बघा साहेब चारशे रुपये हजेरी साहेब, बघा की तातवडे डेअरी फार्मला काम करतोय साहेब मी चारशे रुपये हजेरीने. मला सव्वीस दिवसाचे अकरा हजार रुपये येतात साहेब. मग बघा किती हजेरी पडते ती. सव्वीस दिवसाचे साहेब अकरा हजार येतात मला. तुम्ही बघा माझं, तुम्हाला पेमेंट स्लिप दाखवतो मी. खोटं बोललो तर गोळ्या घाला.
ठीक नाही, एक तुम्ही आता शिंदेचा मुद्दा म्हणून उल्लेख केला आणि तुम्ही म्हटले की शिंदे साहेब म्हणतात की शिक्षण मोफत आहे, पण तसं काही घडत नाही, तुम्हाला अनुभव आलाय. पण मला हां हां ठीक आहे, वैयक्तिक आपण तुमच्याबद्दल बोलू, बाकीच्यांबद्दल नाही.
माझ्या साहेब वैयक्तिक माझा आला.
मग मला हे सांगा की ज्यावेळी एकनाथ शिंदे jarange patil यांचे निगोसिएशन चालले होते, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनीच तो हातात जी आर दिला, म्हटले की पाटील तुमचं काम आपण करतोय वगैरे. तुम्हाला असं वाटत नाही की एकनाथ शिंदेने तुम्हाला फसवलं? कारण ते झाल्यानंतर पण आज तुम्हाला आंदोलन करावं लागतंय की
एकनाथ शिंदेने जेवढे टक्के, जेवढा आकडा म्हणता येत नाही मला तेवढा टक्का फसवले. जेवढा आकडा म्हणता येत नाही तेवढा टक्का फसवले. कुठं काय सगळे सोयऱ्याचा कायदा लागू साहेब आम्हाला कुठं मिळाले? आता आमच्या नोंदी काढायच्या कुठं? निजामाच्या काढा, लावा हैदराबाद गॅजेट, आमचं ऑटोमॅटिक लिगल. आणि जर हैदराबाद गॅजेटमध्ये माझं नाव नसलं तर आनंदाने बघा, मला दुःख वाटणार नाही. कारण जर खरोखर नसेल माझ्याकडे तर देऊ नका. पण साहेब हैदराबाद गॅजेटमध्ये आहेत आम्ही, कुणबी आणि मराठा एकच आहे. जर माझं ॲक्च्युली रेकॉर्ड नसेल तर मला देऊ नका साहेब, मला त्यात दुःख नाही. पण ॲक्च्युली साहेब हैदराबाद गॅजेटमध्ये आम्ही आहेत, हैदराबाद गॅजेट लावा, आम्ही ऑटोमॅटिक निघणार साहेब, ते आहेतच
शिंदेने फसवल्याची भावना आहे मनात तुमच्या.
शंभर टक्के साहेब. सगळे सोयऱ्या कुठं लावलाय? सगळे सोयऱ्या कायदा लावलाय कुठं साहेब? आम्हाला डबल पाळी आरक्षण उपोषण करायची पाळी का?
पण मग मनोजदांना तसं का नाही वाटत आहे?
काय
त्यांना नाही वाटत आहे. मी त्यांना सहज विचारलं, म्हटलं का हो शिंदेनी तुम्हाला फसवलं असं वाटतं का? तर ते म्हटले शिंदेना काम नाही करू दिलं असं मला बोलले. मग तुम्हाला काय म्हणणं आहे?
हा साहेब शंभर टक्के शंभर टक्के साहेब. स्टे ड्रायव्हर बसला स्टेअरिंग फिरवूच नको, ड्रायव्हर बसला स्टेअरिंग फिरवूच नको, जाऊ दे पुढे खड्ड्यात मरू दे साहेब.
असं आहे
ती काम फडणवीस साहेबांनी केले मागं.
हो का?
शिंदे साहेब काय स्टेअरिंग व वस्तुस्थितीचे प्रश्नच नाही.
ते सांगतील तसं करायचं असं आहे का?
ड्रायव्हर जिकडे स्टेअरिंग फिरवून तिकडे गाडी जाणार आहे, तिकडे मौत आहे, जा गाडी जाणारच आहे साहेब.
बरं, मग आता आपण असं म्हणू, एक शेवटाकडे आपण चाललोय म्हणून मला असं म्हणणं आहे की चला ठीक आहे, आत्ता कदाचित असं असेल की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, ते संपूर्ण सरकार रूल करतायत, त्यांचे आमदार आहेत, त्यामुळे ह्या बाकीच्या दोघांवरती काही एक एकनाथ शिंदेवरती त्यांचा निर्बंध असतील. पण मागच्या वेळी ज्यावेळी एकनाथ शिंदे स्वतः सीएम होते त्यावेळी काय झालं मग? हा मुद्दा आहे ना.
मग तुम्हाला सांगितलं ना साहेब, फसवलं शंभर टक्के साहेब.
फसवलं.
गाडीवर हा शंभर टक्के.
पाटील जाळ्यात सापडले का? पाटील जाळ्यात सापडले का शिंदे?
त्यांनी गोड बोलून गळा कापला साहेब, गोड बोलून गळा कापला, गोड बोलून गळा कापला. त्यांनी मुंगीहून साखर खाल्ली साहेब, हत्तीहून लाकडं नाही फोडली.
काय केलं पुढे?
मुंगीहून साखर खाल्ली शिंदे साहेबांनी, हत्तीहून लाकडं नाही फोडली. आम्हाला फसवलं साहेब. त्यावेळेस माघारी लावलं, घ्या की हैदराबाद गॅजेट घ्या सर. ॲक्च्युली ज्याला गरज आहे त्याला द्या साहेब, आमचं दुःख नाही. तुमच्या माहितीच तो सांगतो साहेब, दोन हजार चौदाच्या आसपास दोन रुपये किलोच धान्य आलं गावामध्ये, दोन रुपये किलोच धान्य आलं. आणि साहेब ज्यावेळेस ग्रामपंचायतीला यादी लागली साहेब, ज्यांच्या घरात नोकरदार आहे, ज्यांच्या घरात परिस्थिती चांगली त्यांचीच नाव साहेब. आणि ॲक्च्युली साहेब त्यात माझंही नाव होतं, मी म्हणणार नाही नव्हतं, पण ॲक्च्युली सर गावात अशी काय माणसं आहेत मराठा समाजाची, त्यांना पिढ्याने पिढ्या जमीन नाही, दुसऱ्याच्या जाग्यात राहायला. काय दलित समाज होता साहेब, त्यांची नावं येत नाहीत. मला लाज वाटली. तत्काळ मी लगेच गावातून जीप घेतली आणि वाशी तहसीलला गेलो. तहसीलदार म्हणले नीट बोला. म्हणलं राज्याचे गृहमंत्रीत काय, राज्याचे गृहमंत्रीत का नीट काय तुम्हाला बोला, तुम्ही काय केलं, शेण खाल्ले म्हणलं साहेब. तलाठी म्हणतात मला त्यावेळची आठवत नाही, तुम्ही बाहेर या, तुम्हाला दहा हजार रुपये देतो, तुम्ही आता गप्प बसा. मी म्हणलं माती खाऊन माती, शेण खाऊन माती खाणारी अवलाद माझी नाही, शेण खाऊन माती खाणारी अवलाद माझी नाही, माझं दोन रुपये काढून घ्या, पण ॲक्च्युली जी खरी बरोबर आहे त्यांना द्या साहेब. आज माझ्या गावात जाऊन चौकशी करा, पाच सहा नावं तुम्हाला निघतील, माझं काढून त्यांचं घेतलं का नाही. आणि साहेब मला सुद्धा गरज आहे, पण माझ्या घरात साहेब एक ठिकाभर जेवारी होती, किमान किमान सहा महिने खायपुरती, किमान किमान सहा महिने खायपुरती होती. आणि शेजाऱ्याच्या घरात सांगायचं तात्पर्य म्हणजे काहीच नव्हती. मी म्हणलं त्यांना द्या दोन रुपये किलोचं. योगायोग सरकार बदललं आणि मोदी साहेबांनी ती सरसकट दिलं, त्यात मीही बसलो. म्हणजे नीतीला मान्य होतं, ती मला मिळालं.
नाव तुमचं पूर्ण का?
विनोद सत्यवान सातपुते, राहणार घाटपिंपरी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. आमचा जीव धाराशिव, पाटलाचा जीव धाराशिव.